नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिनी डोसा Bite. मस्त असे इटुकले पिटुकले मिनी डोसा Bite लहान मुलांना तुम्ही टिफिनला वगैरे हे देऊ शकता, खूप छान लागतात. चला तर आता याची पुढची आपण प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुढे प्रोसेस पाहूया. सर्वप्रथम आपण पॅन गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये ऑइल घालून घ्यायचं आहे. ऑइल छान गरम करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण डोसा बॅटरचे असे छोटे छोटे डोसे तयार करून घेणार आहोत. याच्यावरती किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि झाकण ठेवून आपण हे पाच मिनटं वाफू देणार आहोत. आता वाफून झाले की आता आपण हे पलटी करणार आहोत. याला दोन्ही साईडने छान शिजू द्यायचे. हे दोन्ही साईडने आपले मी Bite आहेत ते शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे असे मस्त गरमागरम डोसा Bite आपले तयार आहेत. हे खूप छान लागतात. वरतून सॉस टाकायचा आहे आणि छो-, आपल्याला लहान मुलांना द्यायचं आहे. मिरची तुम्ही स्किप करू शकता. मस्त लागतात. तुम्ही टिफिनसाठी वगैरे तुम्ही आपल्या मुलांना देऊ शकता. खूप छान लागतात. ही recipe नक्की ट्राय करा. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.